Hi everyone, Ankita's custom या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण साडीपासून एक लेहंगा शिवणार आहोत. तर स्टार्टिंग मी करते साडीची संपूर्ण लेस काढून घेते आहे, म्हणजे ह्या साडीला पूर्ण लेस आहे तर ती लेस मी आता काढून घेते, म्हणजे लेहंग्यासाठी ते आपल्याला यूज करता येईल आणि आपल्याला कटिंग करायच्या आधी लेस काढली तर कटिंग खूप इझिली करता येईल. आणि ह्याच्यामध्ये मी जास्त शूट केलेलं नाही आहे, ज्या क्लिप्स आहेत त्याच्यामध्येच मी लाँग व्हिडिओ करते, म्हणून मी स्टार्टिंगलाच माझी सर्व मेजरमेंट मी मेन्शन केलेली आहेत. तर हे 38 सेंटीमीटर माझी छाती आहे, तर चेस्टचा चौथा भाग मी घेऊन 9.5वर मार्किंग केलेलं आहे आणि माझं हे आर्म होल आहे 6.5 सेंटीमीटर मार्किंग केलेलं आणि पुढच्या गळ्याची उंची मी 5 सेंटीमीटर ठेवलेली आहे आणि जी कमरेचा भाग आहे तो माझा 32 सेंटीमीटर आहे, तर त्याचासुद्धा चौथा भाग मी 8 सेंटीमीटरवर मार्किंग करून घेतलेला आहे. बाकी मी जी मेजरमेंट आहे ती मी ऑलरेडी मेन्शन केलेली आहे. तर आता आपण कटिंग वगैरे करून घेणार आहोत आणि पहिल्यांदा आपण लायनिंग फॅब्रिकचीच कटिंग करून घेतो आणि त्याच्यामध्ये चेस्टमध्ये आणि कमरेचा जो भाग आहे त्याच्यामध्ये एक्स्ट्रा आपल्याला 2 सेंटीमीटरचं मार्जिन एक्स्ट्रा ॲड करायचं आहे, जेणेकरून तो उरलेली जी मार्जिन आहे ती आपल्याला शिलाईसाठी यूज करता येईल. आणि नेहमी आपण आहे ना म्हणजे आपला जो लायनिंग फॅब्रिक असतो, अस्तरचा फॅब्रिक असतो, त्याच्यावरच एक्स्ट्रा कपडा ठेवून घ्यायचा असतो, म्हणजे जेणेकरून आपल्याला कटिंगसाठी खूप इझिली पडतं. आता मी जो हा कपडा लायनिंग फॅब्रिकचा अस्तरचा कट केलेला आहे तोच मी आता माझ्या मेन फॅब्रिकवर सुद्धा ठेवून घेणार आहे आणि त्यानंतर मी बॅक पार्टसुद्धा सेम मेजरमेंटने कटिंग करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता आपला पुढचा भाग किती सुंदर आलेला आहे, गळासुद्धा खूप भारी आलेला आहे आणि कमरेजवळ मी थोडासा गोलाकार देऊन वेगळी डिझाईन केली आहे आणि जो बॅक पार्ट आहे त्याला मी सेम मेजरमेंटने कटिंग केलेलं आहे, कोणतंही डिझाईन वगैरे नाही केले, फक्त मध्ये कट मारून 2 भाग करून घेतलेले आहेत. आता जो <clears throat> आपला जो मेन फॅब्रिक आहे त्याच्यावर आपण अस्तरचं फॅब्रिक कटिंग करून ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे जसंच्या जसं ठेवायचं आहे आणि चॉकने म्हणजे खडूने संपूर्ण आकार आपण आखून घ्यायचा आहे आणि मग कटिंग करून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही कपडा मेन फॅब्रिकचा डबल फोल्ड ठेवून त्याच्यावर आपला अस्तरचं फॅब्रिक ठेवून कटिंग करून घेऊ शकता, ते खूप इझी पडतं. आता सर्व कटिंग वगैरे तर मी करून घेतलेले आहे. त्यानंतर माझ्या लेहंग्याची संपूर्ण उंची आहे 40 सेंटीमीटर, तर त्याच्यामध्ये मी लेस आणि जो आपला वरचा बेल्ट आहे तो कमरेचा तो एक्स्ट्रा ॲड करून म्हणजे ते इन्क्लुडिंग म्हणजे संपूर्ण मेजरमेंट माझा 40चा आहे. आणि त्यानंतर मी आपला जो मेन कपडा आहे, घागरा शिवायचा आहे आपला लेहंगा, तर त्याचा मी 32 सेंटीमीटरची उंची ठेवलेली आहे आणि त्यानंतर आता आपण जे लेहंग्याला आपण ज्या कळ्या पाडतो त्या त्रिकोणी अशा पाडून घ्यायच्या आहेत आणि ज्या कळ्या पाडतो त्या खूप म्हणजे व्यवस्थित अशा दिसल्या तर घेर खूप सुंदर येतो. आणि बहुतेक जण गोलसुद्धा डायरेक्टली स्टिच करू शकतात प्लेट्स पाडून, पण मी ह्यावेळेस अशा कळ्या पाडून घेते वेगवेगळ्या आणि नंतर त्या आता मी जॉईनसुद्धा करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण कळ्यासुद्धा पाडून घेतलेल्या आहेत आणि अशा कळ्या पाडतो त्याने लेहंगा खूपच सुंदर दिसतो आणि घेर खूप सुंदर येतो. त्यानंतर आता आपण स्टिचिंग करून घेणार आहोत. तर स्टिचिंगला पहिल्यांदा मी मेन फॅब्रिक आणि जे आपलं अस्तरचं फॅब्रिक आहे ते असं उलटं ठेवून घेते, म्हणजे जी आपली वर येणारी बाजू आहे ती मी आधी आतल्या साईडला ठेवते आणि त्यावर अस्तर ठेवून संपूर्ण स्टिचिंग करून घेते. पहिल्यांदा तर मी गळ्याची शिलाई मारून घेते. जसं व्हिडिओ दाखवते अगदी तसंच तुम्हालासुद्धा करून घ्यायचं आहे आणि अर्धा इंच शिलाईवर आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आता मी पुढच्या भागाची शिलाई वगैरे मारून पलटून घेतलेलं आहे आणि आता वरती आपण एक्स्ट्रा एक दाब शिलाई मारतो. दाब शिलाई मारून घ्यायची आहे जेणेकरून म्हणजे आपण जी शिलाई असतो, जो आपण नेक केलेला असतो तो व्यवस्थित सेट होतो आणि खूप सुंदर दिसतो. तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा दिसतोय. आणि त्यासोबतच मी बॅक पार्टसुद्धा आता स्टिचिंग करून घेतलेलाच आहे ऑलरेडी. आणि आता ते आपण एकावर एक ठेवून उलटा साईडने त्याचे शोल्डर जॉईन करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये शोल्डरसुद्धा मी जॉईन करून घेतलेले आहेत आणि सुंदर झालेले आहेत. त्यानंतर आपण ज्या लेहंग्यासाठी कळ्या पाडलेल्या आहेत, मेन आपलं ते आहे, तर त्या कळ्या पाडलेल्या आहेत त्या आता मी स्टिच करून घेते. अशा उलट्या ठेवून आपण 1 किंवा 2 1.5 इंचावर शिलाई मारून घ्यायची आणि कळ्या जॉईन करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही खूप सुंदर अशा कळ्या मी स्टिचसुद्धा केलेल्या आहेत आणि आता माझ्या संपूर्ण कळ्या स्टिच करून झालेल्या आहेतच. आणि जसं की मी बोलली साडीची लेस मी खाली यूज करणार आहे, तर ती लेस मी आता घागऱ्याला पूर्ण स्टिच करून घेते. तर बेसिकली हा मी नवरात्रीसाठी स्टिच करते लेहंगा. तर ह्याच्यामध्ये मी एक वेगळीसुद्धा लेस आणलेली आहे. आपण जे शिंपले म्हणतो, शेल ज्याला म्हणतो आपण, तर ती लेससुद्धा मी यूज करते ह्याच्यामध्ये, जेणेकरून नवरात्री वाईबसुद्धा येईल आणि लाईट पिंक कलर आहे त्याच्यामुळे व्हाईट लेस त्याच्यावर जास्त सुंदर दिसेल म्हणून मी ती यूज करते. आणि जी आपण साडीची उरलेली लेस आहे ती व्यवस्थितरित्या आता आपण डबल शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आता ही लेससुद्धा मी लावून घेते. बघू शकता म्हणजे ही शेल जी आपली शिंपल्यांची डिझाईन आहे ती बेसिकली नवरात्रीसाठी खूप यूज होते आणि ती खूप सुंदर अशी दिसते. आणि माझ्या चॅनलवर अजून शॉर्ट्ससुद्धा आहेत नवरात्रीसाठी मी आउटफिट क्रिएट केलेले, त्यांचे लाँग व्हिडिओ मी टाकले नाही आहेत. आता आपण स्लीव्हसुद्धा स्टिच करून घेणार आहोत आणि स्लीव मी खूप सिम्पल ठेवलेला आहेत. 15 सेंटीमीटरचा मी कपडा घेतलेला आहे आणि अशा सरळ प्लेट्स वगैरे पाडून घेते आणि सिम्पल प्लेट्स पाडते.
प्लेट्स पाडून घेते आणि त्यानंतर ते व्यवस्थितरित्या स्टिच करून घेते. आता तुम्ही बघू शकता आपला टॉपवरचा झालेला आहे, त्याला आपण बॅक साईडला नॉट, पूर्ण नॉटच यूज करणार आहोत, मागे जो आपला सपोर्ट असणार आहे तो. तर आता सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये ही शेलची म्हणजे शिंपल्यांची डिझाईन आहे. तर मी काहीतरी ट्रेंडिंग करण्यासाठी आता पुढे फक्त एक आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. पुढे जो आपण शेप दिलेला आहे तिथे आपल्याला ही लेस दोन्ही साईडला सेम करून घ्यायची आहे आणि त्या लेसला आपल्याला लटकन लावायचे आहेत. तर लटकन मी जे शिंपले आहेत त्याच्यापासूनच यूज करते. तर 6-6 मी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर धाग्यामध्ये टाकून सिम्पली ते आता आपल्या जी आपली नाडी आहे तिला स्टिच करून घेते आणि बांधून घेते. तुम्ही बघू शकता म्हणजे खूप सुंदर असे डिझाईन येते आपले जे लटकन आहेत त्यांना. आणि जी आपली मेन बॅकपार्टला लटकन्स येणार आहे त्याच्यासाठी मी बाहेरून विकत आणून शॉपिंग करून मग ते लटकन मी लावलेले आहेत पिंक कलरचे, म्हणजे पिंक आणि व्हाईट असा कॉम्बो मी ठेवलेला आहे. ते म्हणजे दिसायला खूप सुंदर दिसतं पिंक आणि व्हाईट. तुम्ही बघू शकता. तर दोन्ही लटकनला मी लटकनसुद्धा म्हणजे दोन्ही नाड्यांना मी लटकनसुद्धा करून घेतलेले आहेत आणि खूप सुंदर आणि ट्रेंडिंग असे दिसतात ते लटकन. त्यानंतर आता मी जी माझी हे ओढणी आहे तिलासुद्धा ती लेस लावून घेते आहे, बघू शकता. आणि ऑलमोस्ट आपला जो लेहंगा आहे तो रेडी आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा आपला फायनल लेहंगा रेडी आहे. त्याचा लुक खूप सुंदर आला आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी. Thanks so much for watching this video.